तर मंडळी, अ, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळी मी सुरुवात करते व्लॉगची. तर आम्ही आज ना, तर त्याच्यामुळे सॅटरडे असल्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत. अ, दिशांगलासुद्धा फिरवता येईल आणि आपल्यालासुद्धा थोडं शांत असं वाटण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि थोडंसं असं काही काम होतं त्याच्यानिमित्त आम्ही आ-, आता बाहेर पडलेलो. आणि आज आपण संध्याकाळनंतर काय काय बघणार हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी, आता जस्ट आम्ही मार्केटमधून आलोय, देवळातसुद्धा गेलो होतो. आता स्वयंपाकाची तयारी करायची आणि शिवाय आपण आज ना मक्याचा चिवडासुद्धा बनवणार आहे. जो आपला दिवाळीचा, अ, थोडासा मका उरला होता तर त्याचा चिवडासुद्धा मी आज दाखवणार आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहिल्या आधी सगळं हे ठेवते आणि छानपैकी मी आणि दिशांक फ्रेश होऊन घेतो. दिशांक दमला तू? काय दमला? चल.
तर मंडळी मी आता बनवते मक्याचा चिवडा. तर तुम्ही म्हणाल हा एवढूसाच कसा काय, तर दिवाळीमध्ये मी मका आणला होता आपल्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी. आपला व्हिडिओ आहे पोह्यांचा चिवड्याचा. तर म्हटलं हा उरला आहे तर हा असाच ठेवण्यापेक्षा आपण त्याचा चिवडा बनवूया. म्हणून म्हटलं की आज लवकर सुद्धा मी आलेली आहे आणि माझ्याकडे वेळ सुद्धा आहे, तर म्हटलं फटाफट आपण हा चिवडा बनवून घेऊ. तर त्यासाठी मी बघा नॉर्मल जे आपल्या घरामध्ये शेंगदाणे, खोबरं आणि कढीपत्ता असतो, तर काजू आणि बेदाणे सुद्धा आहेत. तर आता हे सगळं मी एक एक करून तळून घेणार आहे आणि हा सगळ्यात शेवटी मी हा मका तळणार आहे. कारण कसं जर मका तळला तर तेल पूर्ण तापून जाईल आणि आपले हे जे काजू आणि आहे ते तळून जाईल. त्यासाठी म्हटलं अगोदर हे तळून घेते आणि मग आपण घरच्या घरी फटाफट मका चिवडा करू. आणि शिवाय थंडीसुद्धा चालू आहे, तर थंडीमध्ये जास्त करून भूक लागते. तर सहाच्या नंतर असं आपण ऑफिसवरून आल्यानंतर तर असं वाटतं की खाऊ खाऊ असं होतं, काय खाऊ काय खाऊ, तर घरामध्ये असलेलं बरं. आणि आता आपला दिवाळीचा फराळ तर संपलेला आहे, म्हणजे मोस्ट ऑफ मी जास्त दिवाळीचा फराळ काढला, कारण मी ऑफिसला डब्बा वगैरे घेऊन जायची. तर दिवाळीचा फराळ संपला, मग आता काय करू, तर म्हटलं की आहे मका, तर ह्याचा चिवडासुद्धा बनवूया. आणि अजून एक दोन उद्या संडे म्हटल्यानंतर उद्या मी पोह्याचा चिवडासुद्धा करेन, कारण पोहेसुद्धा माझे उरलेत थोडेसे. तर सगळ्यात आधी तेल इथे गरम करत ठेवलेलं आहे, तेल आपलं तापलंय. तर सगळ्यात आधी आपण आहे ना त्याच्यामध्ये हे जे शेंगदाणे आपण घेतलेले आहे तळून घेणार आहोत. तर आपल्याला थोडेसे लालसर असे करायचे, जास्त असं एकदम काळपट नाही करायचे आहे. तर तेल मी बारीक गॅसवरतीच ठेवलं होतं. आता ते आपण हळूहळू गॅसची फ्लेम मी वाढवली आहे. आता हे हळूहळू आपण असे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण जरा तळून घेऊया. आणि कढीपत्ता आपण सगळ्यात शेवटी आपण तळणार आहे, कारण तो लगेच जळेल ना, म्हणून कढीपत्ता मी सगळ्यात शेवटी, कारण आपलं तेल चांगलं तापलेलं असेल ना, या हिशोबाने मी कढीपत्ता सगळ्यात शेवटला तळणार आहे. हे बघा काजू पण अगदी हलकेसे असे करून घेतले, किंवा आपण कच्चे काजू टाकले तरी पण चालेल. तर मी म्हटलं की जाऊ दे, आपण आता सगळे तळतोय तर काजू पण तळूया, म्हणून काजू तळून टाकते मी. थोडे खायला जरा बरे लागतील ना आपल्या ह्याच्यामध्ये. मला का मक्याचा चिवडा आवडत नाही, पण दिशांच्या बाबांना खूप जास्त आवडतो, कारण ते गावी असताना ते मला नेहमी सांगतात की आमच्याकडे गावाला, ज्या आमच्याकडे कोकणामध्ये गावाला साखरपुडा असेल किंवा कोणाचं बारसं असेल तर मक्याचा चिवडा फेमस. ते कधी पण असे आपण येताना ते मोस्ट ऑफ मक्याचा चिवडा घेतात, त्यांना लगेच गावची आठवण येते. तर म्हटलं आता आपल्याकडे पण मका आहे तर आपण करूया, म्हणजे खातील घरी.
काजू आपले तळून झाले. आता आपण तर इकडे मी आता कढीपत्ता तळायला घेते आणि बेदाना मी तळत नाहीये, कच्चाच टाकते, कारण आपल्या चिवड्यामध्ये कच्चाच बेदाना असतो ना. मला असं वाटलं की तळलेला असतो, मग म्हटलं तळूया, पण म्हटलं नको, खाताना तो जरा फुगेल ना, वेगळा लागेल ना, ह्या हिशोबाने मी नाही तळते. आता कढीपत्ता आपला छानपैकी कुरकुरीत तळून झाला की आपण तो काढून घेणार आहे. तर इकडे आपले मी कढीपत्ता तळून घेतला. आता फक्त आपल्याला जो मका आहे तो मका आहे तो तळून घ्यायचा आहे. अगदी काही वेळेमध्येच हा चिवडा होतो. तर म्हटलं पटकन करून टाकू, आपला वेळ पण वेळ पण आहे आपल्याकडे, शिवाय ह्याला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर सगळ्यात नंतर शेवटला आता मी हा मका तळून घेते आणि फटाफट आपला मक्याचा चिवडा रेडी होईल. थोडं जरासा चांगला व्यवस्थित तळून घेते, कारण कसं तो कधी कधी कडक कडक लागतो ना, तर त्याच्यासाठी म्हटलं की हा जरा चांगला असा तळून घेते. कारण मी पोह्यांच्या चिवड्यात टाकला होता ना, तो कुठे कुठे थोडं थोडंसं राहिला होता, कारण रात्रीचा मी एकदम उशीर आणि रात्रीचा बनवला होता, म्हणजे जवळजवळ मला एक दीड वाजला होता बनवताना, कारण तो पोहेच त भाजताना खूप वेळ गेला होता अगदी बारीक गॅसवरती. तर मका तळायला थोडं घाई झाली माझी, म्हणून कुठे कुठे थोडं कचकच लागत होतं. म्हणून आता हा छानपैकी मी तळून घेते आणि हा परातीमध्ये टाकते. असं करत करत मी हा जो एवढा आहे हा सगळा तळून घेते. तर इकडे आपला मका पण तळून झालेला आहे. तर आपण हे जे एक एक तळून घेतलेले सगळे जिन्नस आहेत ना, ते मक्यावरती आपण टाकून घेऊया. खोबरं, शेंगदाणे आणि आपले जे काजू आणि मनुका आहे ना, हे सगळं आपण एक एक टाकून घेणार आहे जिन्नस. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये तिखट टाकून घ्यायचं, कारण आपलं ह्याचा चिवडा तिखट असतो ना, ते मी घरगुती लाल तिखट आहे ते टाकते आणि थोडंसंच टाकते, कारण जास्त नको व्हायला म्हणून तिखट. आणि मीठसुद्धा टाकून घेऊया आपण चवीप्रमाणे. आणि आता आपण हे छान असं एकजीव करून घेऊया. तुम्ही चाट मसाला टाकला तरी पण चालेल, पण आमच्याकडे चाट मसाला जास्त खात नाही, कारण त्याला वेगळाच वास येतो ना, त्याच्यामुळे कोण चाट मसाला खायला मागत नाही. तर आता हे थोडंसं हलकंसं असं गरम आहे, तर मी आता गरम आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पिठी साखर मी आता नाही टाकणार आहे, नंतर टाकणार आहे पिठी साखर. थोडासा थंड झाल्यानंतर मग मी पिठी साखर टाकणार आहे, म्हणजे थोडंसं तिखट आणि गोड असा आपला हा मक्याचा चिवडा पटकन असा रेडी झाला आहे. बघा दिसायला किती छान सुरेख दिसतोय.
दिवाळीमधलं अर्ध निम्म सामान तसंच राहिले थोडंफार, तर म्हटलं त्याचा यूज आता आपण असं करूया म्हणून. आता पिठी साखर पण थोडीशीच बाकी आहे. आता एक एक काय काय राहिले त्याचा आपण एक एक पदार्थ बनवणार आहे. तुम्हाला देखील आपल्याला बघायला मिळेल आपण काय काय बनवतो आपल्या उरलेल्या ह्याच्यापासून, सामानापासून. तर आता आपल्या इकडे मस्तपैकी चिवडा रेडी झालेला आहे. चिवडा आपला हे बघा थंड झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी अशी पिठी साखर टाकून घेते आणि ही पावडर, पावडर जी आपली पिठी साखर आहे ती आहे, जाडी पिठी साखर हे नाही आहे, खडेवाली आपली साखर नाही आहे, साधी. तर आमच्या आवडना हे जरा गोडसच लागतं म्हणून मी याच्यामध्ये जरा जास्त अशी पिठी साखर टाकते. त्यांना पोह्यांमध्ये सुद्धा गोड लागतं, ह्याच्यामध्ये सुद्धा गोड लागतं, पोहे पण त्यांना जरा असं गोडसच लागतात, म्हणून आता हा चिवडा मी थोडासा गोडसच असा बनवत आहे. आता पुन्हा एकदा आपण मिक्स करूया आणि आपला मस्तपैकी असा चिवडा तयार झालेला आहे. तर मंडळी अशा प्रकारे मी माझ्या आऊंसाठी बनवलेला आहे हा मक्याचा चिवडा. आणि तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास आपण आपले जे व्लॉग आता येते ते तुम्हाला आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन आपण आता व्लॉगमध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.